मानकरी शरद पवार आणि आमचे मार्गदर्शक पैलवान शिवाजी काळे वस्ताद यांच्याकडे नाव नोंदणी करा. दोघेही एकाच ठिकाणी थांबलेले आहेत. चांदीच्या गद्यासाठी, मानाच्या सिद्धेश्वर केसरीच्या किताबासाठी लढती. संपलेल्या कुस्तीमध्ये जयदीप गित्ते विजयी झालेला आहे आणि धनराज गाडे आणि जयदीप गित्तेला महाराष्ट्र महानगरपालिकेचा 51 तोळे चांदीच्या कड्यासाठी. हो, बाबा, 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 गडगड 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 फिरायला लागले, धुराळा उडायला लागलेला आहे मैदानामध्ये. मंडळीला सांगतोय मी, मैदानाकडे लक्ष द्या म्हणतोय. तुफानी लढत चालू आहे धनराज गाडे आणि जयदीप गित्ते यांच्यामध्ये. हा धनराज गाडे धाराशिवचा, हातलाई कुस्ती संकुल धाराशिव, शिक्षण महर्षी सुधीरअण्णा पाटलांचा पटशिष्य आहे. तर जयदीप गाय गित्ते.
समोर असणारी गर्दी थोडीशी कमी करावं. विष्णू बाप्पा, सगळ्यांना थोडं बसवलं तर बरं होईल. व्यासपीठावरील मान्यवरांना काही दिसत नाही. सर्वांना विनंती आहे, कृपया आपण थोडासा बसून घ्या. खूप वेळ झाला कुस्ती मैदान चालू, आणखी 4 तास कुस्ती मैदान चालणार आहे. सर्वांना विनंती आहे, बसून घ्या.
तिथं समोर उभा राहू नका.
हात वरती करा, इकडे या म्हणतोय. स्टेजकडे या. पहिला पुकार आहे बरं का. पैलवान जीवन भुजबळ आहे का? चला ये लवकर. शिट्टी वाजवू नको, शिट्टी वाजवायचा फड हा नव्हे. हो. ओमकार पारेकर पंढरपूर, चल पैलवान, हात वरती कर. इकडे येऊन थांब ना तू साळुंके. जीवन पैलवान, पारेकर पैलवान, इकडे या, दोघे इकडे या. सिद्धू सांगवे पैलवान, सिद्धू सांगवे पैलवान, इकडे या. आहे का? आहे का? बात करण्यात येईल बरं का. सिद्धू सांगवे पैलवान पहिला पुकार म्हणतोय. सिद्धू सांगवे पैलवान दुसरा पुकार आहे का? या ना लवकर, किती वेळ रात्र काढायचंय का इथं? चला लवकर. सिद्धू सांगवे पैलवान, हात तरी वरती कर, ये लवकर. कुठं आहे? कुठं आहे सांगवे पैलवान? सिद्धू सांगवे पुण्याचा पैलवान आहे. हा?
कुठं आहे? अरे ये ना मग. हा, रोहित सातपुते नागूर, नागूरचा पैलवान रोहित सातपुते पैलवान, सातपुते पैलवान आहे का? 10 वेळेस पुकार द्यावा लागतोय पैलवानांना. रोहित सातपुते नागूर पहिला पुकार आहे बरं का, बाद करण्यात येईल. रोहित सातपुते नागूर, ठोंबरे रामेश्वर, विजय ठोंबरे रामेश्वर म्हणतोय, विजय ठोंबरे पैलवान. ए ठोंबरे पैलवान, काय झालं? नाव देण्यात आलं ना, खेळायचं नाही का?
एका
हा, मग ये ना लवकर.
महाराष्ट्र पोलीस पंडित केंद्रीय सरांच्या समोर एक कुस्ती लागते 12,000 रुपये इनामासाठी. राहुल मुळे पैलवान, आपण हात वरती करा. राहुल मुळे पैलवान आणि त्याच्यासोबत लढतोय तो रणवीर पवार, साईगावचा पैलवान आहे.
कपिल भोसले, कपिल भोसले.
कुस्तीला सुरुवात करा.
त्यांना घेऊन या.
नाही. विशाल दुबे पुणे, दुबे पैलवान विशाल दुबे आणि सुहास गोडगे, सुहास गोडगे आहे का? मानाच्या चांदीच्या गदेसाठी नाव नोंदणी सुरू झालेली आहे. ज्या पैलवानांना मानाच्या चांदीच्या गदेसाठी आणि सिद्धेश्वर केसरीच्या किताबासाठी खेळायचं आहे त्यांनी पैलवान शिवाजी काळे आणि शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी शरद पवार यांच्याकडे नाव नोंदणी करावी. आशिष सरांना विनंती करतो, थोडस आपण माईकडे यावं.
महानगरपालिकेच्या कुस्त्या लॉट्स पडले का? महानगरपालिका.